नमस्कार, आपण पाहत आहात Wedh Maharastracha YouTube news channel. नमस्कार मित्रांनो, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत महाळुंग-श्रीपुर नगर पंचायतीने साधलेला विकास बघा. हा विकास पाहूनच त्यांना ODF plus दर्जा मिळालेला आहे, म्हणजेच स्वच्छ शहराचा दर्जा. किती स्वच्छ शहर आहे बघा. घनकचरा व्यवस्थापन आहे, शौचालय सुंदर आहेत, नाही का? कुठल्या चष्म्यातून ही नगरपंचायत बघत असेल विकास? जिल्हा प्रशासनाने सुद्धा कोणत्या मुद्द्यांवर कोणता विकास बघून यांना प्रमाणपत्र दिलं असेल हा प्रश्न पडतो. हे शौचालय आहे महाळुंगमधील दलित वस्तीमधील, जिथे घाणीचं साम्राज्य आहे. घनकचरा व्यवस्थापनाचा सुद्धा प्रश्न, कोट्यवधी रुपये खर्चून नगरपंचायत नेमका काय विकास साधते हे आपल्याला दिसून येईल. फक्त भ्रष्टाचार, जातीयवाद, दुसरं काय? कोट्यवधी निधी पडून असून सुद्धा या ठिकाणी विकास करता येत नसेल तर यांना काय म्हणायचे? फक्त भ्रष्टाचार करण्यासाठीच नगरपंचायतीमध्ये गावचे पुढारी गेलेले आहेत की काय? आणि प्रशासन तर भ्रष्टाचारी आहेच. कोणत्याही प्रकारे विकास दुरुस्ती या ठिकाणी त्यांना करता येत नाही का? महाळुंग-श्रीपुर नगरपंचायतीमध्ये असे अनेक प्रश्न आहेत जे आम्ही वारंवार आपणाला दाखवणार आहोत. निवडणुकीपुरतंच जनतेमध्ये यायचं आणि निवडून गेल्यावर जनतेच्या पैशावर ऐश करायची अशी येथील पुढाऱ्यांची धारणा आहे. म्हणूनच गणेश बागलसारखा आरोग्य विभाग प्रमुख त्यांनी पोचलेला आहे, जो इथे कामासाठी नव्हे तर फक्त बिलावर सह्या करून ह्यांची पोटं भरण्यासाठी या ठिकाणी येतो. जनतेने सुद्धा आता लक्षात घ्यावं की हे लोक काही कामाचे नाहीत. पुढल्या वेळी दुसऱ्या लोकांकडे सत्ता द्यावी आणि गावचा विकास करून दाखवावा, हीच नागरिकातून इच्छा व्यक्त होत आहे. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Wedh Maharastracha YouTube news channel.